नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसे निघाले ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजची सोलापूरची अपडेट चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूरमध्ये सध्या आवक आलेली आहे 8745 क्विंटलची. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर सोलापूरमध्ये आवक आहे 8745 क्विंटलची. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला 100 रुपये क्विंटल दर मिळाला, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 1000 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 2000 रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.